शासन, महसूल व वन विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट महसूल सप्ताह साजरा केला जाणार आहे. त्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळा उपक्रम असणार आहे. 1 ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करण्याचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम आपण तहसील ऑफिस या ठिकाणी ठेवलेला आहे. 2 ऑगस्टला शासकीय जागेवर सन 11 पूर्वीपासूनचे रहिवासी प्रयोजनार्थी जे अतिक्रमण झालेले आहेत तर ते नियमानुकूल करण्यास जे पात्र आहेत तर त्या संदर्भातील कार्यक्रम म्हणजे गटविकास अधिकारी आणि तहसील ऑफिस यांच्या संयुक्तपणे हा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर 3 ऑगस्टला जे काही पाणंद रस्ते आहेत, पाणंद रस्ते हे पूर्वीच आपण खुले करून दिलेले होते, त्या पाणंद रस्त्यावरती दुतर्फा झाडांची लागवड होणार आहे. साधारणतः आपण यासाठी प्रत्येक गावातून एक रस्ता अशा पद्धतीने त्या रस्त्यावरती दुतर्फा 10 आणि 10 अशी 20 झाडे प्रत्येक गावात लावणार आहेत. त्याचबरोबर 4 तारखेला आपण छत्रपती शिवाजी महाराज अभियान हे प्रत्येक महसुलामध्ये एक घेणार आहे. त्या अभियानामध्ये प्रत्येक विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. शासनाचे जे वेगवेगळे विभाग तालुका स्तरावरती आहेत ते सर्व विभाग त्या ठिकाणी उपस्थित राहून आपले जे काही लोकांच्या आपल्याकडे येणाऱ्या अडचणी असतील किंवा तक्रारी असतील तर त्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. 5 ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्यांच्या घरभेटी करून DBT करून अनुदानाचे वाटप करणे, संजय गांधी निराधार योजनासारख्या योजनामधले जे काही लाभार्थी अजूनही DBT करण्याचे राहिलेले आहेत तर तलाठी यांनी घरोघरी जाऊन ते लाभार्थी त्या दिवशी शोधायचे आहेत. 6 ऑगस्टला शासकीय जमिनीवरती जी अतिक्रमण आहेत तर त्या अतिक्रमणासंदर्भातली मोहीम आखायची आहे. त्यासाठी तत्पूर्वी आधी त्या लोकांना नोटिसा वगैरे देऊन अतिक्रमणाविषयी कारवाई करायची आहे. आणि 7 ऑगस्टला एमसॅन्ड धोरणाची अंमलबजावणी करणे आणि त्याप्रमाणे ते धोरण पूर्ण करायचं आहे आणि महसूल सांगता समारंभ 7 ऑगस्ट रोजी राहणार आहे. या निमित्ताने तालुक्यामध्ये विविध उपक्रम वेगवेगळ्या दिवशी आरंभले जाणार आहेत. तर सर्व नागरिकांनी हे जे काही विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत तर त्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन सगळ्यांनी आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवायचा आहे, अशी मी तालुका प्रशासनाच्या वतीने सर्वांना विनंती करते. जय हिंद. नमस्कार.